नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजसुद्धा मी एक टिफिनसाठी भाजीचीच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे tomatochi chutney किंवा टोमॅटोची भाजी म्हणू शकता. तर भाजी एकदम झटपट होणारी आहे. चला तर मग कशी करायची रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी तर मी इथे कढई तापायला ठेवली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं 1 चमचा तेल. तर किटलीमध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने मी 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं फुललं की पाव चमचा हिंग आणि 1 चमचा बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानंसुद्धा घालायची आणि मग यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता सगळ्यात मेन म्हणजे कांदा आपल्याला चांगला परतेपर्यंत एकदम लालसर कलर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर मी ते मीडियम फ्लेमवरती कांदा परतवून घेते. एक 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकासा कलर असा चेंज झालेला आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये मसाले घालूया. म्हणजेच पाव चमचा हळद घातली आणि 2 छोटे चमचे मी मिरची पावडर घातलेली आहे. आता मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो, एकदम लालसर टोमॅटो घेतले होते, तर ते एकदम बारीक चिरून घेतलेत. तर सगळ्यात शेवटी आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, कांद्यासोबत अजिबात घालायचा नाही, कारण टोमॅटो एकदम पटकन शिजला जातो. तर टोमॅटो पटकन शिजावा म्हणून यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होतं ना की टोमॅटोला पाणी सुटतं आणि टोमॅटो पटकन शिजला जातो. तर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि 1-1.5 चमचा मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. एकदम जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट आहे. तर कूट घातल्यानंतर एकदा आपण हे मीठ आणि शेंगदाण्याचा कूट यासोबत मस्त असं मिक्स करून घेऊ. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली होती. एकदा मी हे हलवून घेते म्हणजे खाली आपली भाजी लागणार नाही. परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं भाजीला तेल सुटलेलं आहे. त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा एकदम असं मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर यात आपल्याला आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात मेन म्हणजे मी यामध्ये मॅगी मसाला घालणार आहे. तर मॅगी मसाल्यामुळे आपल्या भाजीला एकदम अप्रतिम अशी चव येते. तर मॅगी मसाला घातल्यानंतर मी मस्तपैकी मिक्स करून घेतले आणि मस्त चटकदार अशी चमचमीत आपली tomatochi chutney किंवा टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण हा मसाला वापरून टोमॅटोची भाजी करून बघा, नक्कीच टिफिन चाटून पुसून घरी येईल. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Aaditi's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.